Every day I miss you in the most ordinary ways. I always stop and wonder what would have happened if I stayed. 'Cause without you, it's like the ocean. I'm drowning in every single wave. Yeah, without you, I've got no focus. I'm fighting to just get through the day. And I keep falling,
ते बघा मित्रांनो, सफरचंदाची झाडं पूर्ण.
deeper in every single way.
लगेच ठेवतोय मला.
Yeah, I keep falling.
हर हर महादेव मित्रांनो, मी गणेश बानवसे, मी करताय महाराष्ट्र टेंभुर्णी अयोध्या केदारनाथ बद्रीनाथ ऋषिकेश हरिद्वार यमुनोत्री गंगोत्री लेह लडाख जम्मू काश्मीर सायकल यात्रा. हा ब्लॉग मराठीत होणार आहे आणि खूप दिव- दिवसानंतर हा ब्लॉग करतोय मी. अं, साधारणपणे जसं मी अं, केदारनाथचा ट्रॅक उतरला मी तेव्हापासून ब्लॉग नाही काय नाही. त्याचा प्रॉब्लेम पण सांगतो. माझ्या माईक अडॅप्टरचा जो अडॅप्टर असतो तुटलाय आणि हा हा पण माउंट तुटलाय, तर त्यामुळे मला कॅमेरा लावायला काहीच नाही. आणि सध्या पॉकेटमध्ये ठेवायचं म्हणलं, पॉकेटमधनं काढायचं म्हणलं की त्याला घाण साफ करायची, तर त्याला लईच मोठा हार्ड विषय आहे. अं, आता झालं का आपण यमुनोत्री आपली काल झालेली, आता आपण गंग सॉरी गंगोत्री झालेली, आपण यमुनोत्री चाललेलो आहे सध्या. अं, काल रात्री थांबलो तो अशी ठिकाणी लंगर चालू होता, अं, म्हणजे कावड घेऊन येणाऱ्या भक्तांसाठी थांबण्यासाठी सोय जशी आपल्यासाठी. तर आता आपण चला जाऊ पुढं, तुम्हाला दाखवतो रस्त्यामधलं नेचर आहे कसं काय. चला तर मित्रांनो, एक हर्षिल गाव म्हणून आहे अं, गंगोत्रीकडे जाताना इतकं सुंदर गाव आहे ना. हे बघा, हे ते हर्षिल गाव. अं, इथून महागंगा येते या कडनं, ग्लेशियरचा डोंगर आहेत पाठीमागल्या साईडला, मोठं डोंगर आहे तिकडनं. आणि हे बघा सफरचंदाची झाड आहे ती सगळी. हे बघा, ही हर्षिल गाव आहे, इतकं अतिशय सुंदर आहे ना. तिकडे सिटी आहे, थोडी छोटी सिटी आहे, खरंच खूप जास्त सुंदर असं गाव आहे. आणि असा रोड, हे बघा हर्षिल गाव.
Without you, there's no escape. Yeah, without you.
तो घाट चढायचा आपला आता. <clears throat> असंच जायचंय, असंच जाऊन परत असंच जाऊन परत असंच जायचंय, परत वरती जायचंय आणि वरून परत ना डोंगराच्या पडला साईडला जायचंय. <laughs> काय रस्ता आहे, काय रोड बनला ते काय काहीच कळत नाही. अं, अशी महागंगा निघाली साईडनं. आणि हे बघा, ते बघा मित्रांनो, सफरचंदाची झाडं पूर्ण सफरचंद लागले आहेत त्यांना बघा. आणि ह्या दोन्हीच्या मधनं अशी आपण आणि आपली सायकल चालत आहे. वा वा वा.
बघा आपण कुठनं आलोय, खालून एकदम. ते बघा ते कुंड, तो रोड दिसतोय, त्या रोडवरून तो ब्रिज क्रॉस करून असं खाली गेलो, परत नंतर ना असं खालून आलो. लय वळण आहे ते, भयंकर वळण आहे ते. परत ते सगळ्यात मोठं लांबचं वळण, तो तो गावात नेणार रस्ता. हो, असाच लांब जाऊन परत नंतर इकडे येऊन तो वरच्या नं वरच्या रोडवरनं तो लास्टचा रोड असेलच वाटतंय मला, लास्टचा रोड तो आहे. आणि नंतर ना परत ह्या डोंगराच्या पडल्या साईडला पूर्ण उतार आहे, तिकडे जायचं आहे. चढाई करून एकदम हालत माझी पंक्चर झाली, एकदम पंक्चर. हे बघा वळणं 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 वळणं.
सगळेजण थोडं
तर बघा मंडळी, आपल्याला कुठली ही आष्टीमधली मंडळी भेटली.
आष्टी कडा आष्टी
इतकं जास्त प्रेम, खरंच मनमुक्त झालं. आणि चिवडा शेंगदाण्याचा लाडू,
घ्या थोडं थोडं सगळ्यांचा. हा घ्या ना आबा घ्या.
ये ना रे, तिकडून ये ना. ए दमान डायरेक्ट.
अप्रतिम लाडू आहे, खरंच लय भारी वाटलं.
ए काऊ.
घरगुती बनवलेलं.
लगेच चव कळली मला.
फोटो काढ ना तसा. मी बाथरूम आलोय चालू.
घ्या भाऊ. सगळंच खावा आता.
पाणी आहे का?
हाय गाईज, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आमच्या या वागड्याला.
लाईक करा, शेअर करा. पाणी आहे का?
हो पाणी आहे ना. चिवडा लाडू घेतला, तोंड गच्च भरलं एका लाडूमध्ये आणि फुल ताकद आली आता. ते कोणी खालनं आपण आलो बघा. आणि महागंगा अशी निघाली.
डोळ्यात पाणी म्हणजे झोप एक.
तर मंडळी कसं वाटलं तुम्हाला मला भेटून?
ए नाथ खोळा, नाव गाजले वाघाने बघा महाराष्ट्राचं आपल्या.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
मित्रांनो आत्ता सध्या आपल्याला ह्या रोडनं जाते बघा, तो रोड पूर्णपणे उतार आहे हा. हे एकदम खाली खतरनाक रोड आहे, चिल अमेझिंग. खतरनाक मध्ये उतार लागलाय आपल्याला. हा बघा खतरनाक रोड एकदम एकदम खाली, तिकडल्या साईडला जायचंय असं फिरून, आणि खाल्ल्या साईडला तर अजून डेंजर आहे. त्यामुळं मी सध्याला आता करणार नाही आपल्या सायकलचे ब्रेक टाईट, कारण की ब्रेक लूज झाले ते बघा.
ब्रेक लूज आहेत तर मी थोडे ब्रेक टाईट करणार आहे आता. ओके, हा एवढा थोडा आणि हा थोडा. राईड करा, मस्त मजा येईल. हा चला, सिनेमॅटिक शॉट आता एन्जॉय करा. हँडल हाणाची वेळ आली आता इथं. आला म्हणजे एकदम खतरनाक चढ आला, म्हणजे एकदम खतरनाक उतार असंच आहे. आता थंडी वाजते या, गार हवा सुटली एकदम गार, त्यामुळे मी जॅकेट घातले सध्याला. त्या रोडवरून खाली उतरायचं आपल्याला, तो रोड आहे तो खाली उतरायचा असंच एकदम, परत नंतर तिकडे जायचं. वा, आपण एकदम वरून आलो, एकदम वरून तिकुंड. माझा एक प्रॉब्लेम आहे, मी जेव्हा ब्लॉग करतो ना तेव्हा लय मोठा ब्लॉग करतो, नाहीतर त्या टाईमला तेव्हा नाही तर नाही म्हणजे नाही करायचं चांगला, नाहीतर नाही. आता रेस्ट घेतली जरा थोडी, दहा बारा दिवसाची मस्त रेस्ट घेतली आहे. आता नंतर ना ब्लॉग करतोय. वा वा.
Remember when I kissed you? I never knew it'd be the last. And all this time without you, baby, I'm living in the
हा बघा एकदम खतरनाक असा चढ आहे इथं, एकदम जायला चढ आहे. हे बघा गाड्यांची अपदा, एक बस वरती थांबलेली आहे, आता बस येणार. हे बघा आपण गंगोत्रीला जाताना इथे थांबलो होतो, माघारी तिथं आलोय आणि सध्या नाश्ता करतोय. अं, तिथं आपली सायकल लावली आपण, तिथं सायकल आहे, तिथं अशी जागा आहे पूर्ण. तर मित्रांनो एक नजारा दाखवतो, उत्तर काशीपासून तेरा किलोमीटर पाठीमाग आहे मी सध्याला. त्यांना हा नजारा बघा. अं, वरून एक हा एक छोटासा डॅम आहे, पण पाणी इतकं खतरनाकमध्ये येतं, इथं पूर्णपणे भिजून गेलं. हे बघा रस्त्यावरती, हे बघा इथं गाड्यांचं वायपर हे बघा, हे वायपर म्हणजे गाड्या भिजलेल्या दिसणार तुम्हाला. हे बघा, हे इथं सगळं पाणी येतं. हे बघा, वा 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 वा, पाणी रे भाई, पाणी. हे बघा <laughs> भाई, पाऊस आल्यासारखा वाटतोय एकदम खतरनाक मध्ये, एकदम खतरनाक पाऊस. छोटं छोटं तीन दरवाजा आहेत. हे बघा. तो भाई अभी पी रहे चाय मस्त में, साइकिल नीचे पार्क की है मैंने, अभी चाय पी रहे, थोड़ा नमकीन ये खाते हैं, नीचे चलते कपड़े धो के मस्त में रख दिए अभी नीचे, अभी यहाँ पे रुकेंगे मस्त में. तर मित्रांनो आशा करतोय तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल करा सबस्क्राईब. मी भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओ. टाटा, बाय बाय, जय हिंद.